बातमी आहे नाताळ सणाची. दिनांक 25 डिसेंबर रोजी पिंपरी चिंचवड शहरात ठिकठिकाणी नाताळ सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शहरातील प्रत्येक चर्चवर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. 25 डिसेंबरच्या आधीपासूनच ख्रिस्ती बांधवांची जय्यत तयारी सुरू होती. 24 डिसेंबरला रात्री 10 वाजतापासून ख्रिस्ती बांधवांनी चर्चमध्ये यायला सुरुवात केली. येशूचे भजन, प्रार्थना, फादरकडून पूजन करण्यात येत होते. सर्वांना येशूच्या जन्माची उत्सुकता लागली होती. प्रत्येक ख्रिस्ती बांधव 12 वाजल्याची वाट बघत होता. रात्रीचे 12 वाजताच येशूचा जन्म होताच जय जयकाराच्या घोषणा देत, मेणबत्ती पेटवून एकमेकांना शुभेच्छा देत नाताळ सण साजरा करण्यात आला. प्रत्येक ख्रिस्ती बांधव, महिला, मुले यांनी नवीन कपडे परिधान करून डोक्यात सांताक्लॉजची टोपी घालून प्रार्थनास्थळी मोठ्या प्रमाणात दाखल झाले होते. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी भानुदास हिवराळे यांनी, पाहुयात.
नाताळचा संदेश दुःखितांची सांत्वन करणारी माता church Pimpri. Our Lady Consoler of the Afflicted shares with you the good tidings of Christmas. We sing so beautiful in Marathi. स्वप्न देवाचे आज हो साकारले साकारले, बाळ देवाचे धरती उतरले. नाताळ म्हणजे एक पर्व, नाताळ म्हणजे जन्म, नाताळ म्हणजे आनंद, नाताळ म्हणजे उत्साह, नाताळ म्हणजे सोहळा, नाताळ म्हणजे कौटुंबिक सोहळा. In the Gospel of St. John chapter 3 verse 16 we read, God so loved you and me that he gave his only son. देवाने तुमच्यावरती आणि माझ्यावरती एवढं प्रेम केलं की त्याने येशू ख्रिस्ताला पुत्राच्या रूपामध्ये क्रिसमसच्या दिवशी जन्माला घातलं. This was a great dream of God to love us and to save us. In the Gospel of Saint John chapter 1 verse 16 we read, from his fullness we have received grace upon grace. त्याच्या विपुलतेतून, त्याच्या भंडारातून, त्याच्या गर्भ श्रीमंतेतून आमच्यावरती कृपेचे वर्षाव झालेला आहे आणि तो कृपेचा वर्षाव आज आम्ही नाताळ साजरा करत असताना साजरा करत आहोत. हाच संदेश पिंपरीच्या भाविकामार्फत सर्व भाविकांना. Thank you. God bless you. Wish one and all Merry Christmas.